मराठा समाजाबाबत सर्वच राजकीय पक्षांची उदासीनता पाहता आगामी काळात मराठा एकजुटीची ताकद दाखवून देण्यासाठी येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा क्रांती मोर्चाने मराठा पॅटर्न राबवण्याचा एल्गार केला आहे. या अनुषंगाने आगामी एक महिना मराठा जोडो अभियान ठाण्यातील चारही विधानसभा क्षेत्रात राबवणार असल्याची माहिती ठाणे मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक ॲडव्होकेट संतोष सूर्यराव आणि प्रवीण पिसाळ यांनी रविवारी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. मराठा आरक्षणाचा तिढा अद्याप सुटला नसल्याने मराठा समाज आक्रमक होत आहे. ठाण्यातही सकल मराठा समाजाच्या बैठकींचा रतीब सुरू झाला असून आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रविवारी मराठा क्रांती मोर्चाने ठाणे शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेऊन भूमिका आपली स्पष्ट केली. या पत्रकार परिषदेला संतोष सूर्यराव, प्रवीण कदम, दत्ता चव्हाण, दिनेश पवार, रमेश चौधरी, संतोष पालांडे, सुभाष एरंडे, समीर जाधव, गीता चव्हाण, मनोज सकपाळ, दीपक दुबल, गणेश साकोरे, धीरेंद्र शिंदे, युवराज सूर्यवंशी, तुकाराम आंब्रे, लालचंद जाधव आदीसह मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की. अरे, येत्या विधानसभेत कुठला पॅटर्न चालणार? येत्या विधानसभेत कुठला पॅटर्न चालणार? एक मराठा.
येत्या विधानसभेत मराठा पॅटर्न चालणार अशी घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पॅटर्न कसा असणार आहे आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, आपण घोषणा केलेली आहे, काय पॅटर्न असणार आहे मराठा समाजाचा?
आम्ही आज बैठक इथे मराठा क्रांती मोर्चाची, ठाणे मराठा क्रांती मोर्चाची बैठक पार पडली आणि ह्याच्यामध्ये आम्ही आमच्या 8 मागण्या ठेवलेल्या आहेत. गेल्या अनेक वर्ष झालं सर्व राजकीय पक्षांनी या मागण्यांना पाने पुसलेले आहे, आम्हाला टिकणारं आरक्षण दिलं नाहीये. या अनुषंगाने आजच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे की आज येत्या एक महिन्यामध्ये ठाण्यामध्ये जे 4 विधानसभा क्षेत्र आहेत त्या चारही विधानसभा क्षेत्रामध्ये सकल मराठा समाज बांधव हा मोठ्या संख्येने आहे, मोठ्या भावाच्या स्वरूपात मराठा बांधव आहे आणि चारही विधानसभामध्ये मतदारसंघामध्ये मराठा मताची टक्केवारी जवळजवळ 35, 40, 45% आहे. त्या अनुषंगाने मराठा समाजाची एक मोठी वोट बँक आहे आणि त्या वोट बँकची ताकद आम्ही सर्व राजकीय पक्षांना येत्या विधानसभा निवडणुकीत दाखवणार आहोत.
हे फक्त 4 विधानसभासाठी असणार आहे, जिल्ह्यासाठी असणार आहे का संपूर्ण महाराष्ट्रभर असणार?
संपूर्ण महाराष्ट्रासाठी असणार आहे, पण आम्ही ठाणे मराठा क्रांती मोर्चा हा ठाण्यामधून इथून सुरुवात करणार आहोत.
दादा, असे देखील काही लोक चर्चा घडवून आणत आहेत की या जो गट आहे यामध्ये 2-2 3-3 गट पडलेले आहेत, ग्रुप पडलेले आहेत, असं काय आहे का?
नाही, नाही, ठाणे मराठा क्रांती मोर्चा चळवळ ही एक सामाजिक चळवळ आहे, निपक्ष चळवळ आहे आणि मराठा या शब्दासाठी समाज पूर्ण इथं एकत्र आहात, तो तुम्हाला आता येत्या विधानसभा निवडणुकीत दिसेल.
ताई, ही जी घोषणा केलेली आहे मराठा पॅटर्न चालणार आहे, जर पाहिलं तर ठाण्यामध्ये काही संस्था काम करतात, त्या संस्थांनी महिला चेहरे दिलेले आहेत, तर आपल्या माध्यमातून या मराठा समाजाच्या माध्यमातून काही महिलांना संधी मिळणार आहे का?
मिळेल ना, का नाही मिळणार? मिळेल, नक्कीच मिळेल संधी. आणि आमचा असा विषय आहे की आम्ही घरोघरी चौकात चौकात जाऊन आमचा मराठा बांधव जागा करणार आहोत आणि मराठा समाज हा एकवटल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत आम्हाला आमच्या मागण्या मान्य होत नाही, जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही, तोपर्यंत जरांगे पाटलांनी सुरू केलेला हा मराठा आरक्षणाचा लढा कधीही संपणार नाही किंवा थांबणार नाही. एक मराठा, कोण म्हणतं देणार नाही, छत्रपती शिवाजी महाराज की.
दादा, एक असा प्रश्न होता की मराठा समाजामध्ये आपण अनेक वर्ष काम करता, सातत्याने आक्रमक भूमिका मांडत असता. एक असा प्रश्न होता की मराठा समाजामध्ये काम करत असताना, या संघटनेत काम करत असताना बरेचसे असे कार्यकर्ते आहेत, विविध पक्षात देखील त्यांचे संबंध आहेत, मग तिकीट देताना काय ते अनुमान असणार आहे की त्यांना पक्षाचा राजीनामा द्यावा लागणार आहे का फक्त मराठा समाजामध्ये या संघटनेसाठी काम करणाऱ्यांना तिकीट असणार आहे?
बघा, संघटनेमध्ये मराठा क्रांती मोर्चा हे काय कुठल्या पक्षाला बांधील नाही, तर सर्व पक्षांचे सर्व मराठा काम करतात. पण ह्यावेळेस परिस्थिती अशी आहे की चारी विधानसभेमध्ये आमचे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटलांनी जो महाराष्ट्रामध्ये मराठा जागा केलेला आहे, जो आमचा आता सरकार सांगतं की आम्ही ह्या ह्या योजना आणल्या, पण त्या योजना इथल्या आमदारांनी, इथल्या मुख्यमंत्र्यांनी, इथल्या जे कोणी चार विधानसभेमधले जे काही प्रतिनिधी आहेत त्यांनी त्या किती लोकांपर्यंत आणल्या, आमच्यापर्यंत आणल्या, आमच्या प्रश्नांसाठी किती झगडलं. ह्यामुळे आज मराठा हा पेटलेला आहे की दादांनी जर तिकडून जर आदेश दिले की नाही मराठा समाजाचा उमेदवार हवाय तर मराठा समाजाचा मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा समाज उमेदवार देणार. जर दादांनी सांगितलं पाडायचे तर 100% पाडणार, लढवायचे लढवायचं. आणि सर्व पक्षांना आम्ही आवाहन करतो की मराठा समाजाचा विचार केला जावा उमेदवार देताना, पण तो देताना आमच्या समाजाची बांधील असणारा असावा, आमच्या समाजाचे प्रश्न मांडणारा असाना, सगळे सौर्याची मागणी असो या 50% आतलं ओबीसी आरक्षण असो, ह्या सगळ्या गोष्टींसाठी झटणारा उमेदवार असावा, याचा मराठा समाज नक्की विचार करेल. त्यासाठीच आम्ही चौका चौकामध्ये या विभागवारीमध्ये सगळ्या बैठका ठेवलेल्या आहेत. त्या बैठकाला आम्ही सर्व मराठा म्हणून सामोरे जाऊ आणि एखादा उमेदवार जर ती भूमिका आमची भूमिका जर घेतोय, आमचे प्रश्न घेतोय, आमची समस्या जर घेतोय, तर आम्ही त्याच्यासाठी जीवाचं प्राण करायला तयार आहोत. आणि जर नाही घेतलं तर मराठा क्रांती मोर्चा स्वतंत्र विचारधारेचा उमेदवार द्यायलाही तयार आहे आमच्या ह्याच्यातला.
सर्व 288 जागा लढणार तर
पाटलांनी आदेश दिला 288 लढायचे, 288 लढणार. जरांगे पाटलांनी जो आदेश दिला तो 100% अंमलात आणला जाईल. आणि चार विधानसभेमध्ये आम्ही तयारी केलेली आहे. ठाणा विधानसभेची तुम्हाला आता आकडेवारी दिली, कोपरी पाचपाखाडीची आकडेवारी दिली, ओळा माजीवाड्याची आकडेवारी दिली आणि मुंब्रा ह्याची आकडेवारी दिली.
कळवा.
म्हणजे आम्ही सर्व 3 महिन्यापासून जे काम करतोय आकडेवारीवर ते आमचं काम पूर्ण झालेलं आहे. म्हणून आम्ही एवढं पुढं आमच्या विचारांचा जर माणूस नाही दिला तर आम्ही 100% आमच्या विचाराचा माणूस विधानसभेमध्ये पाठवू आणि तो आमच्या हक्कासाठी लढणारा पाठवू.
दादा, एक प्रश्न असा होता की पण हे जे जे काही आमदार आहेत किंवा हे सर्व प्रस्थापित लोक आहेत, त्यांना कसा लढा द्याल आपण?
प्रस्थापितांनाच दूर करण्यासाठीच संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटलांनी एक मराठ्यांमध्ये एक स्वयं अभिमानाची जागृत केली. आपला मतदानाचा टक्का योग्य ठिकाणी वापरा आणि ह्या प्रस्थापितांना घरी पाठवा, विस्थापित सगळ्यांनी एकत्र या, म्हणूनच हा लढा चालू केलेला आहे. गरजवंताचा लढा आहे आणि इथं गरजवंतच ह्यावेळेस जाणार विधानसभेमध्ये.
एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं.
आपण या ठिकाणी पाहू शकतो की ठाण्यातील चारही विधानसभेसाठी मराठा समाजाने आपली भूमिका व्यक्त केली आहे.
Janoday मिलिंद माने, ठाणे.